सोलापूरकरांच्या रेल्वेसंबंधी अडचणी सोडवण्यासाठी माजी आमदार दिलीप माने यांनी विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरजकुमार दोहरे यांची भेट घेतली आहे.
स्पर्धेच्या आणि धावत्या युगात वेळ ही महत्त्वाची असून सोलापूरला येणाऱ्या आणि जाणाऱ्या रेल्वेगाड्या वेळेवर धावत नसल्यामुळं प्रवाशांमध्ये नाराजी असून रेल्वेगाड्या वेळेवर धावण्यासाठी लक्ष देण्यासह वंदे भारत मुंबईहून चारऐवजी पाच वाजता सोडा, स्टेशनवरील सोयीसुविधा, पार्किंग जागा, दिल्ली गुजरात साऊथला जाणाऱ्या गाड्यांचा सोलापूर कोटा वाढवण्याची मागणी माजी आमदार दिलीप माने यांनी विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज कुमार दोहरे यांना भेटून केली. यावेळी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे केतन शहा, सोमनाथ गायकवाड, चंद्रकांत कराळे, भारत अकेन, आप्पालाल इनामदार, श्रीकांत मेलगे पाटील, सुनील जाधव, नितीन भोपळे, इरेश खुणे, सतीश मस्के, रवी कांबळे, श्रीकांत उडासे, शिवलिंग गौडा पाटील, महेश घाडगे, विकास कदम आदी उपस्थित होते. सोलापूर इथून सुटणाऱ्या सर्व गाड्या शक्यतो प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरूनच सोडाव्यात आणि आणाव्यात. स्टेशनवर शुद्ध पाणी आणि स्वच्छतेकडे लक्ष द्यावं. स्टेशनच्या इंद्रधनुकडील भागातून प्रवेश, पार्किंग, तिकीट खिडकी आणि पोलीस चौकीची पूर्तता करावी. पार्किंगसाठी मुबलक जागा उपलब्ध करावी. रिक्षा आणि इतर वाहनांसाठी व्यवस्था सुरळीत करावी. भैया चौक दमाणी नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील शंभर वर्षांपूर्वीचा पूल करण्यासाठी ना हरकत द्यावी. तिलाठी स्टेशन हद्दीत नवीन सिमेंट कारखाने असून तेथील रेल्वे गेट हटवून पूल करण्यात यावा. सोलापूर रेल्वे विभागात पाच तीर्थक्षेत्रे असून अपंग, ज्येष्ठ नागरिक, प्रवाशांना इलेक्ट्रिकल वाहन आणि व्हीलचेअरची व्यवस्था असावी. सर्व प्लॅटफॉर्मवर अधिकृत खानपान व्हेंडर असावेत, अशा मागण्या केल्याचं माजी आमदार दिलीप माने यांनी सांगितलं.
सोलापूरला येणारे सर्व ट्रेन एक नंबरवर यावे आणि आणि सुटतानासुद्धा एक नंबरवरनं सुटावे आणि सगळ्याच ट्रेन ज्या आहेत त्या स्वच्छता आणि सगळ्या पेंट्री स्वच्छता, परत वंदे वंदे भारत या सगळ्या गाड्या ज्या सुटतात किंवा येतात ते एक नंबर यावे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळ्या मागण्या हे केल्या होत्या. आणि मागच्या सहा महिन्यापासून प्रत्येक ट्रेन जाताना किंवा येताना तास, सव्वा तास, पंधरा मिनिट, अर्धा तास सारखे लेट होत चालले. त्यामुळं आपल्या प्रवाशाचं आणि सगळ्याचं जरा नियोजन चुकत होतं. त्यामुळे आम्ही डी आर एम साहेबाला विनंती केली, त्याच्यात प्राधान्याने लक्ष देतो आणि पावसाळ्यामध्ये थोडी दरड कोसळणं, ह्या कोसळणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ती पूर्वतयारी आपण केलेली असाल, पण परत एकदा करावी असं मी त्यांना विनंती केलो आणि त्यांनी त्या सगळ्या गोष्टी वरिष्ठाशी करून आपण ताबडतोब नियोजन करण्याचा प्रयत्न.